नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सफियाबाद वाडी येथे वर्ष श्राद्ध निमित्त केले सन्मान पत्राचे वाटप. वैजापूर तालुक्यातील सफियाबाद वाडी येथील रहिवासी कैलासवासी श्री जगन्नाथ सीताराम जाधव यांच्या वर्षश्राद्ध निमित्ताने श्री समाधान जगन्नाथ जाधव व श्री ज्ञानेश्वर जगन्नाथ जाधव या दोन्ही बंधूंनी 22 सन्मान पत्राचे वाटप केले. त्यांचे वडील आजारी असताना त्या आजारपणात या दोन्ही बंधूंना ज्या नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळ, शासकीय अधिकारी, निमशासकीय अधिकारी, डॉक्टर, राजकीय व्यक्ती यांनी आपल्याकडून जी मदत होईल ती यांना केली. ज्यावेळेस पेशंटला मानसिक आधाराची गरज असते, त्यावेळेस या सर्वांनी माझ्या वडिलांना मानसिक आधार द्यायचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी या सर्वांचे ऋण फेडू शकत नाही. फुलं न फुलाची पाकळी म्हणून प्रमाणपत्राचे वाटप करीत आहे, असे समाधान जाधव यांनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितले. हरिभक्त परायण पगार महाराज यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.